कोरोना विषाणूच्या संसर्गाच्या प्रकोपामुळे जिल्ह्यात लॉकडाऊन आहे. त्यामुळे खामगाव तालुक्यातील टरबूज, खरबूज आणि उन्हाळी बागायती पीक शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. मालाला उठाव नसल्याने अनेक शेतकऱ्यांनी शेतीत पिकाच्या गुराच्या चाऱ्यासाठी वापर सुरू केला आहे. मग तालुक्यातील महेंद्र देशमुख यांची किन्नी महादेव शिवारात पस्तीस एकर शेती आहे. त्यामध्ये चार एकरात खरबूज, एक एकरात टरबूज, दोन एकरात पपई, एका एकरात वांगी, एका एकरात मिरची, एका एकरात चवळी, दोन एकरात कांदा, एका एकरात सांबार पिकाची लागवड केली आहे. पिकाचे उत्पादन चांगले असताना लॉकडाऊनमुळे टरबूज, खरबूज उत्पादनाला उठाव नाही. त्यामुळे महेंद्र देशमुख यांचे सुमारे चार लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे वांगी आणि इतर पिकांनाही मागणी नाही. परिणाम खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. गेल्या आठ दिवसांपासून त्यांना वांगी प्रतिदिन तीस कॅरेट निघत होती. आता यांना प्रतिदिन ट्रॉली वांगी दररोज काढत आहे. दोन दिवस पूर्वीच त्यांनी एक ट्रॅक्टर ट्रॉली वांगी भरून अकोला येथे पाठविली होती, परंतु तिथे अर्धा ट्रॅक्टर वांगी विकण्यात आली व अर्धा ट्रॅक्टर माल तसाच पडलेला आहे. यामध्ये शेतकऱ्याला ट्रॅक्टरचे भाडे सुद्धा निघत नाहीये, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे. तसेच रोहणा येथील शेतकरी संतोष गव्हाडे यांच्या शेतातील टमाटर पिकाचीही हीच परिस्थिती झाली असून नजीकच्या अकोला जिल्ह्यातील शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च निघत नसल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची मागणी होत आहे. महेंद्र देशमुख या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात खामगाव येथील श्री गजानन ॲग्रोचे संचालक भारंबे यांनी मला लागवणासाठी वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन केले, म्हणून माझ्या शेतात अशा प्रकारे पीक घेण्यात यशस्वी ठरलो, परंतु पिकांना मागणी नसल्यामुळे माझ्या पिकांची अशी दशा झाली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.